नमस्कार, मी अभिनेत्री मेघा धाडे. शासनाची आहे साथ, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा होईल विकास. मुंबई उपनगरातील विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षण घेता यावे व तसेच विद्यार्थी गळतीचे प्रमाण कमी व्हावे याकरिता भारत सरकार मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजना राबवण्यात येते. सदर योजनेचा लाभ घेण्याकरिता विद्यार्थी हा अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. विद्यार्थ्याच्या पालकांचे उत्पन्न अडीच लाख रुपये किंवा अडीच लाख रुपयापेक्षा कमी असावे. विद्यार्थी शालांत परीक्षोत्तर व त्यापुढील शिक्षण घेत असलेला असावा. सदर शिष्यवृत्तीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता, शैक्षणिक शुल्क, परीक्षा शुल्क व तसेच इतर मान्य बाबींवरील शुल्क प्रदान करण्यात येणार आहे. तेव्हा आता मॅट्रिकोत्तर शैक्षणिक विकास हा नक्की होणार. या योजनेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता M A H A D B T dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला. धन्यवाद.